आपल्या आपल्या राज्याचे अध्यक्ष, आपले नेतृत्व डॉक्टर सुनील काटकर साहेब, त्याचप्रमाणे आपल्या राज्याचे दुसरे नेतृत्व आपल्या संघटनेचे राज्य सरचिटणीस मारुती कानोळे साहेब, त्याचप्रमाणे आपले राज्य कार्यकारिणी सदस्य ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्याचे झुंजार अध्यक्ष माझे मित्र चौकर, त्याचप्रमाणे आपल्या संघटनेतून आपल्या प्रवर्गातून गटबचा चेहरा असलेले आणि आपल्या ठाणे जिल्ह्याचे भूषण असलेले डॉक्टर डी जी जाधव साहेब, डी जी देशमुख साहेब, त्याचप्रमाणे डॉक्टर एस के पाटील साहेब आणि माझे सर्व सहकारी, आज आपण या ठिकाणी आपल्या संघटनेची बऱ्याच दिवसांनी या ठिकाणी मीटिंग आपण आयोजित केलेली आहे. असंतोष हा प्रत्येकाच्या मनामध्ये खदखदत असतो, परंतु कुणीतरी ठिणगी पेटवायची गरज असते आणि त्या ठिणगीतून मशाली होत असतात. त्याचप्रमाणे आपण ठाण्या या ठिकाणी सभेला जमल्यानंतर अनेकांच्या मनामध्ये हे होतं, कारण आपल्या रक्तामध्ये क्रांती दडलेली असते, परंतु ते रक्त उसळवण्याची आवश्यकता असते आणि ठाण्याच्या सभेमध्ये छोटीशी का होईना काही गोष्टी घडलेल्या आहेत, त्या दृष्टिकोनातून आपल्याला पुन्हा एकत्र येण्याची आवश्यकता वाटलेली आहे. आणि मी नेहमी म्हणत असतो की आपले म्हणणे सत्याचे असून चालत नाही, तर त्या सत्याच्या म्हणण्याला संघटनेचे बळ असावे लागते आणि आपली संघटना आहे पशुचिकित्सा व्यवसायी संघटना. म्हणून या संघटनेसाठी आपण एकत्र राज्य कार्यकारिणीचे नेतृत्व गेल्या अनेक वर्षापासून अनेक प्रकारे आपल्या झुंजारपणे आपल्या समस्यांसाठी लढत आहे. आपल्या मनामध्ये काही शंका असतात, माझ्याही मनामध्ये काही शंका होत्या आणि ज्या वेळेला राज्याचं नेतृत्व काम करत असतं त्यावेळेला त्यांना आपल्या दोषारोपांना, आपल्या आरोपांना, त्याचप्रमाणे अनेक गोष्टींना दिव्यातून जावं लागतं. कारण संघटनेचं नेतृत्व करत असताना अनेक आघाड्यावर त्यांना लढावं लागतं. त्या दृष्टिकोनातून ते लढलेले आहेत. त्या बाबतीमध्ये कानोळे साहेब आणि काटकर साहेब आपल्या मार्गदर्शनातून आपल्याला सांगणारच आहेत. प्रामुख्याने आज अनेक प्रश्न आपल्या पुढे जिव्हाळ्याचे आहेत आणि हे प्रश्न करीत असताना आपल्याला महत्वाचं जे आहे ते आपण एकत्र येणं गरजेचं आहे. आपली ताकद महत्वाची आहे, कारण शत्रू आपला ज्या वेळेला प्रबळ असेल त्या वेळेला त्या शत्रूशी लढायचं असेल तर पाच जणांची मोळी एकत्र आली तर आपण लढू शकतो. एक एकटा प्रत्येक वेळेला एकटा योद्धा असतो. मला म्हणायचं नाही की आपण एकटा योद्धा नाही, मी स्वतः एकटा योद्धा आहे. निश्चितपणे माझ्यासाठी माझं संरक्षण करायला मी प्रबळ आहे, परंतु ज्या वेळेला समोरून सैन्याचा मारा जर जोरात प्रमाणात असेल तर एकटा योद्धा सुद्धा धारातीर्थी होऊ शकतो, याची जाणीव अनेक चळवळीमध्ये काम करताना मला आलेली आहे. आणि म्हणून आपण सारे योद्धे आहोत आणि सारे योद्धे जर एकत्र आले तर निश्चितपणे आपल्या ठाणे जिल्ह्याची ताकद एक वेगळ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होऊ शकते. म्हणून आपण कल्याण या ठिकाणी ऐतिहासिक नगरीमध्ये आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी राजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आपण आजचा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि जाणीवपूर्वक या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिथे छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी होती त्या रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष चौलकर साहेबांना जाणीवपूर्वक बोलवलेलं आहे की आपण आपली ताकद निर्माण करायची आहे. म्हणून एक शायर असं म्हणतो, कौन कहता है की आकाश को छेद नहीं होता, एक पत्थर तबीयत से ऊंचा गया. एक दगड मारण्याची ताकद आपल्या मनगटामध्ये असली पाहिजे. आम्ही नेहमी म्हणत असतो, जरी आपल्याला शासकीय काम करीत असताना वरिष्ठांनी आमच्या कानाला पकडलं तरी हरकत नाही, कामाच्या चुका दाखवल्या तरी हरकत नाही, कान पकडण्याचा त्यांना जरूर अधिकार आहे, पण तोच कान जर मनगटापर्यंत आला, मानगुटीवर बसला तर तो हात उघडण्याची हिंमत आपल्यामध्ये असली. आणि ती हिंमत खऱ्या अर्थाने माझ्यामध्ये, तुमच्यामध्ये किंवा आपल्या नवीन होणाऱ्या कार्यकारिणीमध्ये कधी, तर ज्या वेळेला तुम्ही रक्ताने, मनगटाने, मेंदूने, मनगटाने आपण संघटनेसोबत असू त्याच वेळेला. आणि हे करत असताना अनेक प्रश्न आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये लढत असताना, आपल्याला फील्डवर काम करत असताना, प्रशासनामध्ये काम करत असताना भेडसावत असतात. आपल्यामधले काही नेहमी मी म्हणत असतो की आपल्या संवर्गाचं आपलं रक्त एक आहे. आपल्याला ज्यांनी भाकरी दिली, ज्या संवर्गातनी आपल्या भाकरीचा आणि पोटाचा प्रश्न सोडवला, मग त्या भाकरी देणाऱ्या जन्मदात्रीचे उपकार सुद्धा आपल्याला निश्चितपणे पुत्र म्हणून फेडणं गरजेचं आहे. आणि ती आपली जन्मदात्री आहे ती पशुचिकित्सा व्यवसायी संघटना. आणि याचे पालकत्व घेतलेले राज्याचे नेते काटकर साहेब आणि कानोळे साहेब हे मंत्रालयामध्ये दोन दिवसापासून आहेत, अनेक वेळेला ते फिरतायत. आता एकवीस आठ दोन हजार अठराला आपल्या सेवन पे कमिशनची सुनावणी ज्या वेळेला बक्षी समिती पुढे झालेली असेल आणि निश्चितपणे झालेली आहे, आपल्याला त्यावेळेला ती तारीख दिलेली होती, त्या संदर्भामध्ये काय झालेलं आहे, आपल्या केडरला, आपल्या संवर्गाला सातव्या कमिशनमध्ये कोणत्या प्रकारे या वेळेला आता बेसिक बसणार आहे किंवा आपला पे स्केल काय असणार आहे, या बाबतीमध्ये निश्चितपणे कानोळे साहेब आणि काटकर साहेब आपल्या मार्गदर्शनातून सांगतीलच. आणि आपल्यावर आपल्या संवर्गाचा अन्याय ज्या वेळेला झालेला आहे, आपला जो प्रश्न अनेक वेळेला फिक्स टीए म्हणून मंत्रालयामध्ये ती फाईल आपली खितपत पडलेली आहे. गटबची फाईल आपली होता होता अनेक आपले माणसं मृत पावलेले आहेत आणि तो अन्याय आपल्याला काल परवाची तर बातमी आली आणि आपल्या सगळ्या संवर्गातल्या माणसं हवालदिल झाली की कृषी विस्तार अधिकारी जे आहेत त्यांना गटबचा दर्जा देण्याचं शासनाने केलं आणि आमचं मात्र नोटिफिकेशन किंवा आमचे प्रश्न असतील त्यावेळेला आमच्यासाठी नेमकं काय होतं, तर आपल्या घरातला ज्यांच्या सोबत आपण नेहमी रोटी बेटी व्यवहार करतो तेच आपले शत्रू आहेत, परंतु ते शत्रू गुप्त पद्धतीने मारा करतात आणि आपल्याला आपली माणसं सुद्धा काही वेळेला आपली माणसं फुटत नाहीत, परंतु आपल्या मनांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे चलबिचल करण्याचा, मेंदू बधिर करण्याचं काम या प्रवृत्तीची माणसं करत असतात. आणि अशा वेळेला आपल्याला इतर जर संघटना महसूलची आपण बघितली तर तलाट्यापासून तर नायब तहसीलदारपर्यंत त्यांचे त्यांचे वेगवेगळे प्रश्नांनी एकत्र आहे, परंतु आपल्या संवर्गामध्ये नेहमीच आपल्याला आपल्यावर अन्याय हा दुसरा शासनाने म्हणण्यापेक्षा.
आपल्याच काही लोकांनी केलेला आहे आणि त्या शत्रूंना आपल्याला जो तोडायचंय फोडायचंय, त्याचप्रमाणे आपल्या प्रश्नांसाठी आपण एकत्रित यायचं. मी तर या ठिकाणी एकच या आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना सांगेल की अनेक शासकीय मीटिंग सुद्धा आपल्या होतात ठाण्या ठिकाणी. त्यावेळेला एक एकट्या बांधवाला आपल्या कुठल्या तरी आपल्या चुकीच्या गोष्टीसाठी काही मेमो असतो किंवा अर्वाच्य भाषेमध्ये किंवा दाबण्याचा प्रयत्न सुद्धा आपल्या वेळेला होतो. त्यावेळेला माझा प्रश्न हा डॉक्टर आंधळेला वाटत नाही किंवा डॉक्टर हल्लूर यांचा प्रश्न डॉक्टर काशीदना वाटत नाही किंवा डॉक्टर निकुर्तेना किंवा करण डॉक्टरना वाटत नाही, कारण हे त्यांना बोललेले आहे. परंतु मित्रांनो, मी असं मानतो की तो त्यांना नसून हा आपल्या संवर्गाचा सामूहिक अवमान आहे आणि त्या अवमानाला आपण जागलं पाहिजे. मी तर यापुढे एकच सांगेल की आपल्या कोणावर जर जिल्ह्याच्या मीटिंगमध्ये डीडी असो, डीएचओ असो किंवा कोणत्याही प्रकारचे अवमान होत असेल तालुका मीटिंगमध्ये सुद्धा, तर त्यावेळेला आपल्या बांधवांनी सांगितलं की ही तुमची भाषा शासकीय नाही, ही संस्कृतीला धरून नाही आणि तुम्ही असं करत असाल तर आम्ही सभागृहामध्ये वॉकआउट करतो. आणि त्या वेळेला वॉकआउटची आपल्या एकाही बांधवांनी घोषणा केली तर तात्काळ सगळ्यांनी बाहेर पडलं पाहिजे सभागृहाच्या, एवढी ताकद आपल्याकडे असते तरच त्या संघटनेला किंमत आहे. नाहीतर मी बसून राहतो, तुम्ही जा असं असेल तर अशा पद्धतीने आपल्याला काही उपयोग नाही. म्हणून जाणीवपूर्वक त्या दोन महापुरुषांचा आपण कशाला या ठिकाणी प्रतिमा पूजन केलेलं आहे, त्याच्या पाठीमागे भूमिका आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची आपल्यामध्ये आग असली पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराज वाघ आहेत आणि बाबासाहेबांच्या विचारांची आग असली पाहिजे. म्हणून आपण सगळ्यांनी संघटितपणे एकत्र आलो तर निश्चितपणे आपल्याला पुढे काही अनेक गोष्टी करता येतील. आपल्याला राज्य संघटनेला सुद्धा बळकट करायचं आहे, अनेक प्रश्नांसाठी आपल्याला लढायचं आहे. आपले प्रत्येकाचे वैयक्तिक प्रश्न असतील ते सुद्धा आपण सामूहिक म्हणून आपल्याला संघटनेमध्ये ताकद निर्माण करायची. आणि ताकद केवळ संघटित म्हणून करायची नाही तर आर्थिकदृष्ट्या सुद्धा आपल्या संघटनेला सक्षम व्हावं लागेल. बऱ्याच वेळेला आपल्या मनात अनेक शंका असतात, त्या शंकांचा आणि प्रत्येकाला या ठिकाणी आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. प्रत्येक जण आपलं मत मांडू शकतो. संघटनेच्या हितासाठी आपल्याला काय करता येईल आणि निश्चितपणे संघटना बळकट झाली, आर्थिकदृष्ट्या सुद्धा बळकट झाली तर अनेक गोष्टी आपल्याला काही न्यायालयीन लढ्या असतील किंवा राज्य संघटनेला ताकद देण्यासाठी लढा निधी असेल या गोष्टीतून आपल्याला जाता येईल. आणि केवळ एक मीटिंग झाली तो आनंदोत्सव आपल्याला साजरा करायचा. आपल्याला सातत्याने प्रत्येक महिन्याला आणि दरमहा प्रत्येक तालुक्यामध्ये मीटिंग आपल्याला घ्यायचे, फिरत्या मीटिंग घ्यायच्या. आपल्याला वरिष्ठांनी जर सांगितलं तर आपण मीटिंगला सहजपणे जमा होतो. पण आज एका हाकेच्या अंतरावर आज मला अत्यानंद माझ्या सहकाऱ्यांचा आहे की रविवार असून त्यांनी आपली सिरीज संघटनेसाठी खाली ठेवलेली आहे, त्याचा मला आनंद. आणि अशाच पद्धतीने आपण जर एकत्र आलो, आपण लढलो तर आपला विजय दृष्टिक्षेपामध्ये निश्चितपणे आहे. आपल्याला कोणी रोखू शकत नाही. परंतु हे करत असताना केवळ संघटनेचा एक माणूस किंवा संघटनेची कार्यकारिणी महत्वाची नसते, तर लढणारं सैन्य सुद्धा असतं, ते चांगलं असावं लागतं आणि सैन्यबळ सुद्धा पोटावर जातं. आणि आपल्या संघटनेचं पोट आहे म्हणजे अर्थ, अर्थाशिवाय कशातच अर्थ नाही. प्रत्येक वेळेला आपल्या मनात सहकारी प्रश्न असू शकतात, मिटिंग आली की अर्थ येतो, परंतु प्रत्येक गोष्ट आपल्याला ज्या संघटनेने अर्थ आपल्याला दिलेला आहे, आपली बातमी सुटलेली आहे, तर निश्चितपणे काहीतरी प्रमाणामध्ये टॅक्स आपल्याला द्यावा लागेल. संघटनेची आज नवीन कार्यकारिणी राज्य कार्यकारिणीच्या मान्यतेने या ठिकाणी व्हावी. जे कोणी या कार्यकारिणीमध्ये काम करू इच्छित असतील त्यांनी काम करावं, स्वतःहून आपली नावं द्यावीत किंवा इतर सहकाऱ्यांनी सुचून केलं तरी चालेल, परंतु त्यांनी प्रखरपणे आपल्या संघटनेचा चेहरा आक्रमकपणे मांडला गेला पाहिजे आणि आपल्या संघटनेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण एकजुटाने काम केलं पाहिजे. प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला काम करून फिरतं करायचं आहे आणि बऱ्याच दिवसापासून आपल्या डोक्यात आहे, तर माझ्याही डोक्यामध्ये आहे की महाराष्ट्राच्या आपल्या पशुचिकित्सा संघटनेचं राज्य अधिवेशन हे ठाणे जिल्ह्यामध्ये व्हावं, असा मी तुमच्या वतीने या ठिकाणी डॉक्टर साहेब आणि कानोले साहेब यांना शब्द देतो की त्या पूर्ण राज्याच्या अधिवेशनाचं नेतृत्व आणि नियोजन करण्यासाठी आम्ही स्वागताध्यक्ष म्हणून आम्हाला द्या. आम्ही तयारी करण्यासाठी आपण निश्चित आहोत, कारण आपली काय राज्याची ताकद आहे ही माझ्या ठाणे जिल्ह्यालाही दिसली पाहिजे आणि राज्यातून आपले कोणकोणते सहकारी आहेत, कोणते लोक आहेत हे आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि याच्या पुढच्या काळामध्ये आपल्या ठाणे जिल्ह्याचे संघटन बांधताना आपल्याला मुखपत्र सुद्धा एक ताकदीने करायचं आहे. अनेक कामगार चळवळीतली काही माणसं आहेत त्यांना आपल्या सोबत सुद्धा जोडायचं आहे आणि अनेक पदाधिकारी असतील त्यांच्यासोबत आपण जाऊन ठळकपणे आपल्याला आपले प्रश्न या ठिकाणी आपल्याला मांडता आले पाहिजेत आणि म्हणून ते प्रश्न आपण मांडणार आहोत निश्चितपणे. म्हणून आपण सर्वप्रथम जी गोष्ट करणे गरजेचं आहे की आपण एकत्र आलो पाहिजे, कारण एकत्र जोपर्यंत आपण येत नाही तोपर्यंत आपले कुठलेही प्रश्न सुटणार नाही. म्हणून माझं स्वतःचं एक वाक्य आहे, कविता आहे की गुलामानो अंधार हटवारे, गुलामानो अंधार हटवारे, ठणकू द्या तुमची माती रे. अशा पद्धतीने आपली माती ठणकली पाहिजे ती आपल्या संघटनेसाठी आणि आपल्या केडरसाठी, हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि मला माहित आहे की आपले जे सर्व सहकारी आहेत प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक जण एक ताकदीचा योद्धा आहे. एक एखादा आपला निष्णात टेक्निकल मध्ये असेल तर प्रशासनामध्ये दुसरा निष्णात असू शकतो, तर चौथा संघटन उत्तम करू शकतो, तर पाचवा सगळ्यांना कोणी सांभाळून घेण्याची त्याच्यामध्ये ताकद असते. अशा पद्धतीने आपण प्रत्येक जण प्रत्येकाची वेगवेगळी ताकद आपल्यामध्ये एकत्र आली तर आपण निश्चितपणे या ठाणे जिल्ह्यामध्ये वेगळी क्रांती घडू शकतो. म्हणून आपण मुद्दाम या ठिकाणी ते शब्द टाकलेला आहे का क्रांतीचा एल्गार पुन्हा पेटवावा. याचं कारण असं आहे की आपण काही दिवस थांबलो आणि थांबला तो संपला.
आणि ज्या वेळेला आपण असं थांबत राहतो, आपली ताकद किंवा एकी विभंगली जाते, त्या वेळेला नेमका आपण ज्या वेळेला कोमामध्ये असतो त्यावेळेला शत्रू प्रबळ होत असतो. आणि आपल्याला सर्वांना जाणीव आहे की शत्रू आपले प्रचंड शत्रू प्रबळ झालेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या स्वतःच्यासाठी, आपल्या हक्कासाठी, आपल्या संरक्षणासाठी आपल्याला एकत्र यायचं आहे. आणि आपण एकत्र जर आलो नाही तर निश्चितपणे आपला इतिहास हा कोऱ्या पानासारखा काळा बुडबुडीत कोरा राहू शकतो. म्हणून त्या इतिहासावर कोऱ्या पाठीवर काही लिहायचं असेल तर आपण निश्चितपणे सगळ्यांनी क्रांती घडवली पाहिजे. आपण सगळे सगळ्यांचा या ठिकाणी सन्मान आणि आदर सन्मान ठेवून या ठिकाणी माझा प्रास्ताविक या ठिकाणी मी व्यक्त केलेला आहे. आपल्याला काही मतं मांडायची असतील ती आपण मतं मांडावे. त्यानंतर आपल्या राज्य कार्यकारिणी, आपल्या ठाणे जिल्ह्याची जी काही कार्यकारिणी करायची किंवा जी आहे कार्यकारिणी ती कायम ठेवायची आणि अशा पद्धतीने प्रत्येक तालुक्यामध्ये काही माणसं नेमायची या बाबतीचा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर राज्य कार्यकारिणी जो निर्णय देईल तो आपण सर्वांनी बंधनकारक असेल, पाळला जाईल. आणि आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी जे आपले पाहुणे आलेले आहेत ते निश्चितपणे आपल्याला मार्गदर्शन करतील. आपली काही मतं असतील ती आपण या ठिकाणी येऊन मांडावीत. थोडक्या थोडक्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या भोजनाची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर आपले.